काय विषय रुप्या? हां,
काय सांगा,
काय झालंय?
गडबड व्हायला लागली.
काय याची गडबड आली? हां,
काय
काय याची गडबड आली? अरे
गाई खाते ना. असं फेकून देऊ गायला देत.
काय केलं होता? काय गोंधळ केला?
काही गोंधळ नाही, काहीच नाही.
हां, काय तू पाणी टाक म्हणा लागली तिथे काहीतरी, काय विषय?
सू करून यायलाय तिथं पाणी टाकत नाही, वास यायलाय सगळ्या घरात.
अरे
घाण वागतो
ठीक आहे,
हां,
नुसतं.
लो स्टार्ट
हं?
हं?
स्टार्ट.
ती राधाबाई नाव ठेवायला लागली माहिती आहे का? राधाबाईनं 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 क
म्हणजे तू सू कर आणि मी टाकू?
तुला कळला कसं नाही रे?
राधाबाईनं कळ लावली.
गपतो का?
शांत हो, थांब. मग इकडे विडी चालू आहे, तुला कळत नाही?
राधाबाईनं कळ लावली रुपया.
चालू केली यांनी बडबड. ये इथं राहिला का? शूट चालू आहे.
हं? राधाबाईनं कळ लावली रुपया, माहिती का?
अरे वा.
त्या म्हणल्या रुपयात नाटकी म्हणतात.
बर, तुम्ही त्याला हुशार मग त्याच्यात.
अरे तो काय असा करतो थांगे, मला भाजी घालू दे आणि एक काट पिऊ दे.
बर,
हा, आणि जागा झोपायचं काम आहे, बाकी काहीच नाही ताण घ्यायचा. हा,
पाय किती मस्त बोलतो.
हं.
मग आपला डायरेक्ट तसा आहे ना.
तेरा डायलॉग, तेरा डायलॉग तर बहुत भारी है.
हा, मग कशाला रुपया म्हणतात आपल्याला?
अवघड आहे बाबा. काय करायचं मग आता? विषय क्लोज करायचा.
काय सांगावं करत होतो.
ठीक आहे सर.